पंधरा तारखेला तळोजामध्ये पालेखुर्द या ठिकाणी एक इसम बनावट नोटा छापतो आणि विक्री करतो अशी माहिती आमच्या सेंट्रल युनिटच्या अधिकारी आणि अंमलदारांना मिळाली त्यानुसार मान्य पोलीस आयुक्त पोलीस सह आयुक्त अपर पोलीस आयुक्त पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली एक छापा आयोजित केला गेला त्या छाप्यामध्ये सदर ठिकाणी प्रफुल्ल गोविंद पाटील नावाचा एक आरोपी त्या ठिकाणी स्कॅनर्स कॉम्प्युटर्स आणि काही विशिष्ट प्रकारचा कागद कॉटन पेपर रेडियम स्ट्रिप्स याच्या मदतीने खोट्या नोटा प्रिंट करत असल्याचं पन्नास रुपये दराच्या शंभर रुपये दराच्या आणि दोनशे रुपये दराच्या नोटा प्रिंट करत असल्याचं आढळून आलं एकूण चौदाशे त्रेचाळीस बनावट नोटा दोन लाख तीन हजार दोनशे रुपये किमतीच्या त्याच्या ताब्यात मिळून आल्या त्यामुळे पोलीस पथकाने त्याला बनावट नोटा आणि त्याच्या तयार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या साहित्यासह सा। ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध तळोजा पोलीस स्टेशनला चारशे एकोणनव्वद अ ब क ड या कलमांखाली बनावट नोटा तयार करणे त्या त्याचा खरा म्हणून वापर करणे त्याजवळ बाळगणे आणि त्याचे इन्स्ट्रुमेंट्स ताब्यात ठेवणे यासाठी त्याला अटक केलेली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे त्याला वीस तारखेपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे त्याला यामध्ये दुसरा एक आरोपी आम्ही आजच अटक केलेला आहे त्याला आज न्यायालयात आम्ही हजर करत आहोत याचे सिस्टम अशी होती याची पद्धत अशी होती की आ, खरी करन्सी खऱ्या नोटा जेवढ्या देतील म्हणजे पाच हजार रुपये दिले तर हा पन्नास हजार रुपयाचे बनावट नोटा प्रिंट करून द्यायचा अशी त्याची पद्धती होती त्याच्या टेन टाइम्स दहा तो बनवून द्यायचा अशा त्याने त्याचा एक परिचित प्रतीक येळे नावाचा आरोपी आहे त्याला वाटवण्यासाठी दिल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने तर प्रतीक येळेला आम्ही आता अटक केलेली आहे आणि न्यायालयाकडून रिमांड घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी आहेत पोलीस त्याने आतापर्यंत नोटल्या काय याच्या अंदाजाने दोन लाख तीन हजार दोनशे रुपये किमतीच्या नोटा आम आम्हाला त्याच्या ताब्यात मिळून आलेल्या आहेत काही नोटा त्याने वापरल्या असण्याची वटवल्या असण्याची शक्यता आहे त्याच्या दृष्टीने तपास करत आहोत परंतु मुळात तो मोठ्या करन्सीच्या नोटा लोक फार काळजीपूर्वकाने चेक करून घेतात त्यामुळे तो छापत नव्हता तो पन्नास रुपये शंभर रुपये हायेस्ट दोनशे रुपयेपर्यंत एवढ्याच करन्सीच्या या व्हॅल्यू असलेल्या करन्सीच्याच नोटा फक्त तो छापत होता हा आरोपी जो आहे प्रफुल्ल पाटील हा नवी शिकलेला आहे तो दळवाजामध्ये रिटेक कंपनी नावाची एक कंपनी आहे जिथं जुने कॉम्प्युटर्स आणि प्रिंटर्स याचे पार्ट्स सेपरेट करण्याचं काम चालतं तिथं तो कामगार म्हणून काम करत होता त्याचे वडील देखील कामगारच आहेत आणि नववी नापास आहे तो परंतु तो प्रिंटर आणि कॉम्प्युटरच्या पार्ट्सच्या पार्ट ह्याच्यात काम करत असल्याने थोडा टेक्नोसॅव्ही आहे आणि त्यामुळे त्याला यूटूब व्हिडिओवर त्याच्या चौकशीत असं त्याने सांगितलं आहे की यूटूब व्हिडिओवर त्यांनी दिल्लीमध्ये बनावट नोटांचं रॅकेट पकडलं होतं आणि त्यामध्ये ते कसं करतात प्रिंटिंग त्याचा त्याने अभ्यास केला आणि त्याप्रमाणे मग त्याने सगळं साहित्य जमा केलं मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्याने ते पालेखुर्द गावामध्ये रूम भाड्याने घेतली तो मोळचा राहणारा तोंडे गावचा आहे त्याने तिकडं रूम भाड्याने घेतली आणि त्या ठिकाणी त्याने बनावट नोटा छपाईचं काम सुरू केलं याच्यासोबत अजून कोण आहे सर आणि पैसे